अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप साऱ्या कमेंटचा वर्षावर माझ्यावर झालेला आहे आणि मला खूप चांगलं वाटतंय की तुम्ही काळजीपोटी मला कमेंट्स करताय आणि मला विचारपूस करताय. आणि खरंच हे एक आपण पाहिलेलं जे बॉन्डिंग असतं ते खरंच खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या बॉन्डिंगमुळे आज छोटासा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न. तर खूप साऱ्या मला कमेंट्स येत आहेत की ताई डिलिव्हरी झाली आहे का, ताई गुड न्यूज कधी सांगणार आहात, ताई मुलगा झाला आहे की मुलगी झाली, लवकर आम्हाला कळवा. त्याचबरोबर अशाही काही कमेंट्स आहेत की ताई आरुषला कोणत्या शाळेत टाकलं आहे, त्याचे शिक्षणाचं काय आहे आता, असे बरेच प्रश्न मला येत आहेत. आणि एक चांगलंही वाटतंय की तुम्ही काळजीपोटी मला हे विचारताय आणि आज मी तेच तुम्हाला सांगणार आहे. तर खरं सांगू, ज्या गोष्टीची वाट तुम्ही बघताय ना की डिलिव्हरी झाली की नाही, त्याच गोष्टीची वाट मी सुद्धा बघते की माझी डिलिव्हरी का होत नाही आहे. कारण की ऑलमोस्ट नववा महिना माझा कंप्लीट झालेला आहे आणि आता आम्ही वाटच बघतोय की कधी एकदा दुखतंय आणि हॉस्पिटलमध्ये जातोय. सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे हॉस्पिटल बॅग ज्याला म्हणतो ती रेडी आहे, फक्त दुखायचं आणि दवाखान्यात जायचं एवढंच राहिलेलं आहे. पण ते काही होत नाही आहे. कदाचित बाळाची आपण सर्वजणच खूप वाट बघतोय, त्यामुळे बाळसुद्धा म्हणतोय की थांबा, सावकाश येणार आहे, टेन्शन घेऊ नका. तर नववा महिना माझा आता पूर्ण झालेला आहे आणि तीस तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत. तीस तारखेपर्यंत जर नाही दुखलं तर मग हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होणार आहे. पण अजून माझ्याकडे पाच दिवस आहे, तर पाच दिवसामध्ये काहीही होऊ शकतं. तसं तर तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल किंवा नसेल माहीत तर सांगते मी तुम्हाला की माझा लो लाईन प्लासेंटा आहे, त्यामुळे डॉक्टर तर आम्हाला बोलले होते की सिझरिंग करावं लागेल. परंतु जेव्हा मी इथे बीडमध्ये आले, सोनोग्राफी केली, तेव्हा लो लाईन प्लासेंटा जरी असला तरी तो फोर सेंटीमीटर आहे, तर नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस आहेत, परंतु दुखणं महत्त्वाचं आहे. आता डिलिव्हरीचं दुखणं खूप डेंजर असतं, ते प्रत्येकच महिलेला माहिती आहे. पण आता त्याच्यातून गेल्याशिवायसुद्धा ते आईपणाचं सुख मिळवता येणार नाही, त्यामुळे ते दुखण्याचीच मी आता वाट बघते. आणि कधी एकदा बाळ मी पाहिल असं झालेलं आहे. मुलगा असेल की मुलगी असेल हे स्वामींची सगळी देण असेल, परंतु आम्ही सर्वजण उत्सुक आहोत की कधी एकदाचं बाळ होतंय आणि डिलिव्हरी होऊन मी मोकळी होते. कारण की आता हा त्रास असाही आहे, भरपूर पाठ कमर दुखते आणि दिवस एक एक दिवस फक्त जाण्याचा पाहते की आजचा दिवस जाईल म्हणजे उद्या दुखेल, उद्याचा दिवस जाईल म्हणजे परवा दुखेल, असंच एवढं बघते, पण दुखायचं काय नाव घेत नाही आहे. तर डिलिव्हरी अजून झालेली नाही आहे. डिलिव्हरी जेव्हा होईल तेव्हा नक्कीच मी तुम्हाला कळवणार आहे की मुलगा झाला आहे की मुलगी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तरी असं वाटतं की मुलगा आणि मुलगी होण्यापेक्षा माझी नॉर्मल डिलिव्हरी व्हावी आणि महाराजांनी एवढी शक्ती मला द्यावी की मी डिलिव्हरीच्या वेदना सहन करू शकेल.
एवढंच आता महाराजांना प्रार्थना आहे. आणि आता दुसरा प्रश्न जे मला विचारतात की आरुषच्या शाळेचं तुम्ही कसं केलेलं आहे. आता तर जून महिना ऑलमोस्ट संपत आलेला आहे, तर मग शाळा बुडत आहे. तर हो, आरुषची शाळा बुडते, साहजिकच आहे. तो फर्स्ट क्लासला आहे यावर्षी आणि सी बी एस ई पॅटर्न टाकलेला आहे, इंग्लिश मिडियमला आहे तो. परंतु आता माझी तब्येत आणि येणाऱ्या बाळाची काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आरुषचा बेस मी पूर्णपणे तयारी करून घेतलेली आहे, कारण की मी ऑर म्हणजे मी ऑलरेडीच क्लास घेत होते, त्यामुळे त्याचा जो बेस आपण म्हणतो तर तो पक्का झालेला आहे. त्यामुळे मी एवढं काही टेन्शन घेत नाही आहे. आता त्याचे ॲडमिशन झाल्याच्यानंतर त्याचे पप्पा जेव्हा येतील तेव्हा ते बुक्स घेऊन येतील आणि नंतर मग त्याला थोडं थोडं शिकवण्याचा मी प्रयत्न करेल. इथे क्लास जॉईन केलेला आहे एक मुलांचा, तर तिथे आरुष जातो. सकाळ संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळामध्ये क्लास असतो. तो क्लासमध्ये जातो आणि तिथे तो रिव्हिजन देत आहे. तर त्याला शिक्षणामध्ये जर सांगायचं म्हटलं तर त्याला फक्त इंग्लिश रीडिंग शिकवायचे आहे मला जास्त, कारण की त्याला इंग्लिश स्पीकिंग छान करतो तो. त्याला टेबल्स वगैरे पाठ आहे, त्याला मराठी वाचता येते, लिहिता येते आणि समजदार आहे तो. बऱ्याच गोष्टी त्याला ऑलमोस्ट येतात, त्यामुळे मी फर्स्ट क्लासचं काय टेन्शन घेतलेलं नाही आहे. आता एक दोन महिने काय टेन्शन घ्यायचं नाही. इथून गेल्याच्या नंतर मग त्याचं ई व्ही एस वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या क्लिअर करत चालणार आहे. त्यामुळेच इथे मी क्लास लावला आहे, जेणेकरून डिलिव्हरी झाल्याच्या नंतरसुद्धा मी आराम करू शकेल आणि आरुचाही अभ्यास मागे पडणार नाही. या दोन गोष्टीचा विचार करून मी त्याला इथे बीडमध्येच क्लास लावलेला आहे. तर तो क्लासचा अभ्यास करतो. आणि खरं सांगू, जेव्हा आपण त्यांना आजी आजोबांकडे घेऊन येतो तेव्हा त्यांचा लाड खूप होतो आणि त्या लाडामुळे तो टी व्ही आणि मोबाईल बघतो. आणि या दोन गोष्टीमुळेच मी त्याला क्लास लावला, कारण की तो भरपूर टी व्ही आणि मोबाईल पाहतोय. एवढा टी व्ही तो आई फाट्याला असतानाही पाहत नव्हता, पण इथे आल्यावर कंटिन्यू तो मोबाईल आणि टी व्हीमध्येच आहे. त्याच्यातून त्याला बाहेर काढण्यासाठी मी तो क्लास जॉईन केलेला आहे. आता मला अजून प्रश्न येतात की ताई तुम्ही सेवा आम्हाला सांगत नाही आहेत किंवा सेवा सांगा. तर खरं सांगू, माझी कंडिशन्स अशी झालेली आहे ना की मला सेवा सांगण्यासाठी आणि सेवा देण्यासाठी अजिबात उत्सुकता नाही आहे. मला माझा जीव जड झाला आहे. मला एकदा याच्यातून मोकळं झाल्याच्या नंतर मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, माझं रुटीन सांगणार आहे, बाळाची काळजी कशी घ्यायची, एक आई झाल्याच्यानंतर स्वतःची काळजी कशी घ्यायची, मुलांना कसं शिकवायचं, या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे. कारण की माझ्या चॅनलचंच नाव आहे प्रज्ञाच मराठी गृहिणी. ज्या गृहिणींना प्रॉब्लेम्सला सामोरे जावं लागतं त्यावर इथून पुढे माझं कंटेंट असणार आहे. महाराजांची सेवेबरोबरच या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत यापुढे शेअर करणार आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझे छोटे छोटे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.